तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव. तर मित्रांनो, वडापाव खायला आलोय. मगाची व्हिडिओ मी जो इंट्रो मारलाय ना, तो एवढा डिस्टोर्ट झाला ना भावांना आवाज,
घाण झालंय, घाण झालंय.
परत मला इंट्रो द्यावा लागेल. तुम्हाला ऐकवतो मी परत इंट्रो.
कॅमेऱ्याने शी केली.
कॅमेऱ्याने शी केली, आता तो तेवढ्या पैशात तेवढंच बाई देणार, तर काय करणार?
आता ती शी धुवायची.
शी परत धुवायला लागणार आहे आता. ही बघा शी.
ही बघा, ही बघा, थोडीशी ही बघा खातो. मस्त एकदम.
तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये. मगाचा इंट्रो आपला वाया गेला मित्रांनो, एवढा फाटलाय ना आवाज त्याच्यात, मला माहित नाही का तो डिस्टोर्ट होतोय. पण 8000मध्ये एवढंच माही क्वालिटी भेटेल आपल्याला असं वाटतंय, नाहीतर गाडीमध्ये असल्यामुळे फाटत असेल. तर आता आम्ही चाललोय एका ठिकाणी, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आपल्या, ते Bhiwandi मध्ये आहे. तर आम्ही तिकडे चाललोय आता. नाश्ता बिष्टा केला, मस्त वडापाव खाल्ले ताणून, दोन दोन थम्सअप पिला, हे आईस्क्रीम खात आहेत. काय भाई, काय भाई, भलत्याच क्रेविंग्स आहेत, आईस्क्रीम बिस्क्रीम. चला आता प्रवास चालू होतोय आपला सुखमय.
पण काहीतरी इतिहास आहे माहिती आहे का? पहिले असं काहीतरी याचा हे होतं, कल्याण भिवंडीचं इतिहास आहे तो काहीतरी.
गाडी स्पीड का वाटतं रे? अरे स्लो घेतला, स्पीड घेतला
डेंजर आहे. टुपडक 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 टुपडक.
का कुठला आपल्या
तर काय जायचं आपल्याला बघ, ही अशी घुसली आली पाहिजे.
पार्किंग पुढे,
इथे पार्किंग
पार्किंग पुढे आहे ते बघ, पार्किंग लिहिलंय इथे पण आहे वाटतं.
इथे आलं तरी चालेल ना.
हां, कुठे लावा? इथेच लावा, इथेच लावून तरी चांगली लागेल. तर मित्रांनो, आम्ही आता इथे पोहोचलोय. मराडेपाडा गाव नाव, गावाचं नाव आहे. थोडा रस्ता किचकट होता पण मजा आली. काहीतरी नवीन रस्ते अनुभवले पाहिजेत लोकांनी. तुम्हाला काय वाटतं असं?
खूप मजा आली आणि रस्त्यामध्ये खड्डे वगैरे खूप होते, पण आम्ही सुखरूप आलो आहोत इथे.
हार नाही मानली.
कोणीतरी म्हटलेलं की 1 तासाचा रस्ता आहे, पण 2.5 तास लागले. तर त्या व्यक्तीला माझी एवढी विनंती आहे की त्यांनी माफी मागावी आमची. प्लीज त्या व्यक्तीकडे कॅमेरा फिरवा.
मी बोललोच नाही. या माणसांनी पहिले कल्याण करून रस्ता दाखवला, नंतर मला भारी वाटलं, मस्त एकदम असं नैसर्गिक.
दादा, तुम्हाला कसं वाटतं इकडे येऊन?
दादा तुम्हाला कसे वाटले रस्ते, कसे वाटले रस्त्याचा जेन्युन रिव्ह्यू द्या.
निसर्गाचा आनंद जेन्युन काय मग रस्ते तसे चांगले वाटले.
जेन्युन म्हणजे नवीन रस्ते तुम्हाला काय वाटतं, असे नवीन रस्ते अनुभवले पाहिजेत की नाही लोकांनी?
मध्ये मध्ये असं डोक्याची वाट लागली. नाही, मला अजिबात नाही वाटत अशा नवीन रस्त्यावर आपण आलो पाहिजे.
म्हणजे
पण हे बघितल्यानंतर ना मला वाटतं आलो पाहिजे.
हे बघा मित्रांनो कसं असतं,
वॉचला कसं काय लागला धक्का?
काळा काय येतोय मी.
पण वॉचला का धक्का लागला?
तर गाईज आता आम्ही इथे आलो आणि पाऊस चालू झाला, आम्ही
जेव्हा जेव्हा पावसाचा बोलतो पाऊस
तिथे मशाल असायला पाहिजे. काय म्हणतो, मशाल
झाडाखाली थांबलोय आम्ही.
गेला गेला.
पेटलेली असायला पाहिजे.
हां, तर यश यांचं असं आहे की ती मशाल भेटलेली पाहिजे होती.
ती मशाल पेटलेली असायला पाहिजे, अजून मजा आली.
पण आता मी सांगतो पुढे जाऊन त्यांना, पुढचे कोण असतील ना ते मोठे इकडचे असतील
ते पेटवतील.
तुला मौसम
सचिव अध्यक्ष, त्यांना मी
हा येडा म्हणजे कशी वेगळीच वाईब आली असते. विचार करा, थोडं रिअलिस्टिक अजून वाटलं असतं.
ही आयडिया देतो की ती मशाल जळाली पाहिजे होती. यांचं म्हणणं आहे असं.
पाऊस आल्यावर दिसेल काय?
तुला सगळंच पाहिजे का? तुला देऊ का चमाट? हा पांडुरंग. हा अरे हा आहे बाई, बरोबर आहे.
चालू आहे मला वाटतं रे व्हिडिओ त्या आतमध्ये नाही काढू शकत.
सभा मंडपात येताना टोपी, सॉक्स व सनग्लासेस काढून यावे. ते काढ.
हे घे.
ओ my God. मित्रांनो इथे असे फोटो लावलेत आणि त्या फोटोमध्ये प्रत्येकाची स्टोरी सांगितली आपल्या राजांची, इतिहास. होता जीवा म्हणून वाचला शिवा. हा काय पटकन घे, बोल बोल.
मला अर्थच माहीत नव्हता याचा. नंतर मी घरी जाऊन सर्च केलं शाळेच्या.
ठीक आहे, शोध लावला, शोध कोणी लावला सांग ना.
हा मी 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 मीच.
भ्रमणध्वनी खरं सांग ना, कोणी लावला?
दे चापट दे, चापट दे.
ग्रॅम बेलने लावलाय.
कोणी?
Graham Bell,
Graham Bell.
किती ग्राम?
Graham Bell
हा पण किती ग्राम?
तुझ्या एवढा
मारतोय.
गाईज आम्हाला यशकडून एक नवीन काहीतरी शिकायला भेटलंय. मोबाईलला बोलतात भ्रमणध्वनी मराठीत. मग दूरध्वनी कशाला बोलतात रे आता टेलिव्हिजनला?
टेलिफोन, टेलिफोन
काय रे दूरध्वनी टेलिव्हिजनला बोलतात ना काहीतरी.
माहित नाही रे
तुला ऐकव दूरध्वनी.
मला, माहित नाही.
तुला ऐकू का दूरध्वनी? काल ऐकलीस ना? काल कोणी कोणी ऐकली दूरध्वनी?
हा मला तुला ध्वनी दाखवतो, हे ध्वनी ऐकवतो.
तेव्हा शूट नाही करणार ना मी.
नको करू ना शूट, पण मला सॅटिस्फॅक्शन म्हटलं असं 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 असंच गाल सरळ ठेव, सरळ ठेव.
दूरवास, दूर सुगंध, दूर सुगंध.
मग मला पाहिजे तेवढं जोरात मारेल.
हा घे चल.
बघा
असं असं नाही, असं थोडी पाहिजे तेवढं जोरात थोडी. मी तुला हळू मारले.
मी वर्षा वर्षी एकदा मारतो ना, मग तुम्हाला वर्षावर मारत राहा.
नाही ना, मी आता मारणारच नाही तुला. पण
एका मिनिटासाठी वाटलं ना मारेल.
बोलला तर येतोय आवाज ताट करून.
एवढं पण वाईट नाही रे, पण थोडासा वाईट आहे.
झाला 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 झाला, फिर आवाज आला ना तुला?
चला दुसरं दुसरं दुसरं
जोरात आवाज आला, जोरात जोरात आवाज आला, रेकॉर्ड झाला म्हणजे.
त्या गावात मला लागलं ना, डायरेक्ट रस्ता खड्ड्यात टाकेल अरे तिकडे.
हा टाक ना मग. मी नाही.
व्हिडिओ व्हिडिओ भाई.
मैंने कुछ नहीं किया भाई.
मी पाय खाली ठेवले भाई.
तू बघ व्हिडिओ बघ भाई.
बाबू केक चालू आहे.
हा
डाउनलोड गाण्यात, डाउनलोड केलेलं गाण्यात.
हा हा
पोलिसांनी त्याला सीट बेल्ट करायला लावलं का? लावलं ना सीट बेल्ट.
काका लावला सीट बेल्ट.
हाच रस्ता आहे का?
हा मग काय इथून आलतो ना आपण.
ब्रिज कुठून आलं? कधी आलं ब्रिज?
ना आलो ब्रिजवर, आलेलो ना ब्रिजवरून.
मी नदी होती, पाणी गेलं कुठं?
मॅप मग.
ते काय लापूबू गेलं ना, लापापू इथून आलो ना आपण.
हा
अरे हा झाड आलं होतं मग बरोबर.
कधी नवी संपते अंतर श्वासात.
एवढा पतला रस्ता आलता, एवढा पतला ब्रिज.
हा ए भाई आलोय आपण इथून.
ओके.
पाईप काय होत झाली
हा मग बरोबर ना, सरळ सरळ आलो आपण. मध्ये कुठे टर्न नव्हता ना?
मला काय
हा फक्त हा लेफ्ट टर्न होता एक.
हा यश गाडी चालवतो ना, यश गाडी चालवतो त्याला माहित पाहिजे ना. तर मित्रांनो आता आमचं दर्शन वगैरे झालं. आता आम्ही इथे एक ढाब्यावर आलो आहे. त्या ढाब्याचं नाव आहे Pratik Supe ढाबा.
मी परत नोकरी करतोय.
आणि आता आम्ही मागवले मस्त व्हेज मागवले आणि नॉनव्हेज. स्टार्टरमध्ये आम्ही मागवले चना कोळीवाडा आणि एक लॉलीपॉप
अच्छा कालचं आहे रे, कालचं दाखवलं.
मग चालेल, काय बोलतो
आणि मस्त बटर चिकन आणि काय रे लच्छा पराठा,
इथं बघ काय, इथं लाईव्ह चालू आहे, ते कालचं दाखवलं. अच्छा मराठा ब्रो.
लच्छा पराठा मागवला आहे.
अभि सर्दी चालू, सर्दी
आणि आम्ही रोट्या मागवल्या आहेत, रोट्या.
हा तेच बोलतो, हे
आता याला देतो खाऊन, मी रोट्या खाऊन देतो गोट्या.
गोट्या. माझी तलवारची टोक खराब झाली आता, दुसरी तलवार घ्यायला लागेल. बघूया मसाला कसा आहे बघ.
गाईज टेस्ट कशी आहे?
हा म्हणजे बघायचं मला.
हा आम्ही जसं काढलेलं ना तसंच वाटतं.
लिंबू भेटला का तुला?
स्टार्टरची टेस्ट कशी आहे? स्टार्टर चटणी चटणी
स्टार्टर भारी होता भाई. शेजवान चटणी चटणी मी तर म्हणतो ही घरी घेऊन जातो आता.
काय भेटला तुला लिंबू मागा ना, लिंबू
माहित होता भैया, लिंबू दे ना, लिंबू, कांदा लिंबू और
पैसा पैसा
लोणचं पापड.
जोर से जोर से.
उडा उडा उडा. हा
अरे इधर दिख रहा है. तर गाईज आता आम्ही आलोय घरी. ब्लॉग स्टार्ट झालेला कुठे आणि एंड कुठे होतोय.
हा ना,
ॲक्च्युली ब्लॉग इथूनच स्टार्ट होणार होता, पण बोललो रोज रोज एकच नवीन नवीन म्हणजे एक तीच प्लेस, तर बोललो चला
जागा.
प्लीज तोच माणूस
<laughs> नवीन नवीन प्लेस, नवीन नवीन माणूस पाहिजे.
हो ना नवीन माणूस पाहिजे. मी नवीन माणूस देतोय, नवीन माणसाच्या हातात कॅमेरा करतायत ब्लॉग. सार्वजनिक ब्लॉग चॅनल झाला आहे. ए कानपट बोलू का? काय केलंस?
फू.
बायको
चिकन खाणाला आणि
अरे सॉरी.
सॉरी ना, ह्याच्यात फटका झाला पाहिजे बाबा.
यात सॉरी काय बोलतोय भाई,
हा
ए फटका आला पाहिजे त्याला.
यात काय सॉरी?
आम्ही नाही मारला भाई.
ईशाने टच केलाय,
टच केला, मारला का? हे झालं पाहिजे, एक तर झालं पाहिजे चपकन.
काय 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 संबंध आहे? तू काय केलं पण?
फू केलं.
मग बरोबर तू पण मारलो आहे.
असं नाही झालं.
मग मार मार.
त्यांनी टच केलं भाई मागून पटकन, प्रेशर पॉईंट टच केलंय.
घाबरतो काय तुला? घाबरतो काय? मारला. ही चुकून लागली, चुकून लागली. चल उतर उतर आपण, चल उतर.
कसं कसं जसं की आता काहीतरी ॲक्शन सीन होणार आहे.
गालावर देऊ.
नाही का मास्कमध्ये नाही का रे, ते काचमध्ये बाहेर पडतात तसे.
ईशान बघ गालावर. चल ठीक आहे, चल.
माफ काय?
मास्कमध्ये नाही का मूवी
जरा माफ केलं तुला, जाऊ शकता.
मग येऊ काय? ब्लॉग चालू आहे म्हणून
काचे मधनं बाहेर.
पाऊस येतोय.
माफ केला.
जाऊ का तुम्ही आता?
फोन घे ना, तो फोन नको का तुला दलिंदर?
अरे सामान ह्या तुला बघ काय बोलला दादा.
पाकिट घे ना माझं.
नाही बाकी.
हे माझं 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 तू माझं तू माझं.
दादा, तुला बघ काय बोलला. रवींद्र सुपे.
अबे हे तुझं कर थोडी हे
अरे हा माझा पॉकेट आहे.
काय रे, ए कोटेशन काढताना कसा रवींद्र सुपे.
टाकलंस तू. हा घे.
हा माझा.
तुझं कुठे आहेस? अबे नाही तुझा येस.
तिथे खाली बघ, खाली बघ, खाली.
कुठे खाली?
हे पाऊस कसा काय आला?
इथे इथे या साईडला.
पाऊस येतोय.
हा हाय हाय.
ही घरी जाऊ, पप्पांना सांगू गाडी बुक करून आलो.
काय समजली?
हा ब्लॉग मध्ये घे ना, मग ते रात्री ब्लॉग एंड करू आपण ना.
काय
मग हे ब्लॉग मध्ये पप्पा गाडी बुक करू.
सापडलं तर.
सापडत तर येऊ दे.
चटकन येतील.
त्याच्यासारखी मागून असेल.
असा.
हा, अरे बरोबर मस्त असलं परत परत परत.
नाही, ते चुकला तर.
चुकला रे.
Flow go with the flow झालं ते.
एकदा
पहिला लेंडू बरोबर होता, दुसरा लेंडू चुकीचा गेला.
अच्छा.
तुझा नाही.
काय?
चला चला, माझी जोरात बसली, माझी जोरात बसली, चपकन बसली.
अरे हा ती
उतर रे.
ए DRS 5 second ठेव फक्त.
हे DIY वाले कधी यायचं?
म्हणजे काय ते?
शिवाय दिलं की 5 सेकंड मध्ये मारायचं.
नाही, 10 हा, रात्री जाऊ ना.
10.
उचल ना.
डीआर आपण डीआर कुठे ठेवलाय? डीआर कुठे ठेवलाय आपण?
DIY करूया.
डीआर अरे नंतर हा बोलतो, नंतर जायचं जेवल्यावर.
जेवल्यावर.
बंद झाला तर मग चालल्या.
हा मग.
आम्ही वॉक करायला होतो. अरे 9:30ला बंद होतो.
काय वॉक करायला?
ए दलिंदर, बंद होतं.
एवढा लांब अरे म्हणजे तिथं फिरू ना. एवढा लांब वॉक नको.
आतमध्ये वॉक करायला बोलतोय तो.
अरे आतमध्ये वॉक करायला बोलतो AC मध्ये.
हा ठीक आहे, चल.
हा आता नाही ईशान.
त्याची गाडी आहे, कधी उतरेल तो?
बस बाय बाय.
लाटकाच आहे बाजूला.
आलो रे बाबू.
काहीतरी फेकलंय मी. चलो गाईज, हे रात्री जाऊ दे, एंड करतो. देखते राज दोस्तो, म्हणजे बघू मित्रांनो, रात्री काय असेल आपला विषय तर टाकतो, नाही तर इथेच ब्लॉग एंड झाला असं समजा.
अरे चल रे.
रुक, तेरे को अभी देखता है मैं.
ਡੱਬ ਵਿੱਚ ਘੋੜਾ ਰੱਖਦਾ ਨੀ ਤੂੰ ਯਾਰ ਤੇਰਾ ਘੋੜੇ ਵਰਗਾ।